सायली, lucky draw कधी ओपन होणार आहे? भरपूर कमेंट्स, एवढ्या कमेंट्स ना की मी स्वतः हँग झालते lucky draw साठी. आणि lucky draw open करायच्या आधी एवढ्या छान ऑर्डर्स आल्या ना की त्या मला कुरिअर डिस्पॅच करता करता आठवडा लेट झाला. आज म्हणजे 12 तारखेला लास्ट डिस्पॅच झालेले आहेत. तुम्हाला 20 नोव्हेंबर पर्यंत ऑर्डर्स मिळून जातील. तुमचे बुकिंग्स थोडेसे आधी असले तरी डिस्पॅच लेट झालेले आहेत, त्याच्यासाठी जे काही त्रास होईल त्याबद्दल क्षमस्व. आणि फायनली सगळ्या ऑर्डर डिस्पॅच करून मी आज फ्री झालेली आहे आणि lucky draw open करत आहे. आणि एक गंमत सांगू का, मी कोणाला एकाला देत नाहीये, आपण 5 काढत आहोत. एकाला एक गिफ्ट देण्यापेक्षा 5 जणांना प्रत्येकाला छोटं छोटं गिफ्ट देऊयात, कारण भरपूर ऑर्डर्स आलत्या, नाही म्हटलं तरी 101 ऑर्डर्स आलत्या. सो मग आपण हा डिसिजन घेतलेला आहे की 5 जणांना आनंदी ठेवूयात, कारण lucky draw ची वाट खूप सगळे पाहत होते. सो आपण लिहिलेलं आहे ते तुम्हाला स्क्रीनवर आलेलंच असेल. आपण सगळ्या चिठ्ठ्या लिहून काढलेल्या आहेत, ऑर्डर कुठून ते कुठपर्यंत आल्या त्यानुसार केलेले आहेत आणि हे फायनली फोल्ड केलेले आहेत. आता हे कसं मी आहे तसे टाकलेत ॲज it is. आता हे ओतलेत बरं का, मिक्स केलेत, कोणत्याही प्रकारची चिटिंग नाहीये, कारण कस्टमर्स is our God, त्यामुळे आपण कोणत्याही प्रकारची चिटिंग केलेली नाहीये.
तो आता हे जे आहेत.
ह्यात काहीही चिटिंग नाही बरं का, कस्टमर्स is our God, त्यामुळे आपण पूर्ण ट्रान्सपरन्सीने ठेवलेलं आहे. आता आमच्या श्रीला ओपन करायला दिलं असतं, पण आमचा श्री एका वेळेस ना 10-12 उचलेल. तर नंबर आलेला आहे 108. हा जो आहे,
थांब थांब. हम्म.
हा जो नंबर आहे तो मेन पहिला आहे. आता इथं लिस्ट आहे, आता मी 108 ओपन करून दाखवते कोण आहे. झारखंड. अगं बाई, हे झालेलं आहे झारखंडसाठी, म्हणजे फौजी वाईफच असणार आहे.
तर ते विलास
जी झारखंडचा आहे त्यांचा आपण नंबर कॉपी केलेला आहे, त्यांना कॉल लावतोय. नंबर नको दाखवायला, स्पीकरवर टाकते एक मिनिट. आणि जे बाकीचे आहेत तर ते याच व्हिडिओत होतील. आता व्हिडिओ 2 ह्याच्यामध्ये अपलोड होतंय, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल. उचलत नाही फोन. हॅलो.
हाँ, हेलो.
विलासजी,
हाँ, बोलिए.
तुमच्या मिसेसनी सायलीज हर्बल ग्लो मध्ये प्रोडक्ट खरेदी केलं होतं.
कुठं?
क्रीम कॉम्बो ऑर्डर केला होता तुमच्या मिसेसनी.
हाँ, बरोबर आहे.
हा, तो आपण lucky draw ठेवला होता, लकी ड्रॉच्या विनर त्या झालेल्या आहेत.
अच्छा.
हा, तुम्ही स्कॅनर सेंड करा, त्याची जी काही अमाऊंट आहे ती त्यांना आम्ही सेंड करतो, त्यांना काहीही शॉपिंग करायला सांगा.
अच्छा.
हा, ठीक आहे. मेसेज करा व्हॉट्सअपला.
काय काय करायचं आहे?
व्हॉट्सअपला मेसेज करा, व्हॉट्सअपला मेसेज करा. ज्या नंबरवरून बुकिंग केली आहे त्या नंबरवरून मेसेज करा.
तर थोडा मी आता ड्युटीवर आहो, मग नंतर बोलू शकतो.
हो हो, ठीक आहे. तर पहिले जे निघाले ते ड्युटीवर होते. मी म्हटलं ना, ते फौजी आहेत, फौजी वाईफच होत्या त्या, त्या ड्युटीवर आहेत. सो ते घरी गेल्यानंतर पुन्हा कॉन्टॅक्ट करतील. जो मेन लकी ड्रॉचा विनर आहे ते ते आहेत. आता जे आपले आहेत ते पण विनरच आहेत, त्यांच्यासाठी हे घेऊयात. त्यानंतर सेकंड नंबर 118. सगळे 100च्या पुढेच निघायला लागले.
थांब एक मिनिट. फोकस होई नाही. दे इकडे ती चिठ्ठी. हम्म.
आता 118 नंबर आहे वैष्णवी यादव. आता त्यांना आपण कॉल करूयात. कोणच पटकन. हॅलो,
हा.
सायलीज हर्बल ग्लो मधून बोलतीये, Sayali pisal.
हा, बोला ना.
म्हटलं लकी ड्रॉचे विनर तुम्ही आहात.
Thank you.
<laughs> म्हणजे आपण 5 काढले बरं का, त्यातले 2 नंबरचं नाव तुमचं आहे.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
दिलेल्या ज्या नंबरवरून बुकिंग केलं त्याच्यावर मेसेज करा, तुम्हाला गिफ्ट मिळेल. तर आता 2 झालेले आहेत, आता तिसरा. थांब बाबू थांब. 43 नंबर निघालेला आहे.
हम्म.
काय प्रतिभा भुसरा नाव आहे, पालघरच्या आहेत वाटतं. त्यांना पण फोन लावूयात. कोणच फोन लवकर उचलतच नाहीये.
ज्या व्यक्तीस आपण कॉल केलेला आहे ते सध्या इतर कोणाशी बोलत आहे. आपण प्रतीक्षा करू शकता किंवा नंतर पुन्हा प्रयत्न करू शकता.
ते कॉल करेपर्यंत 49
आपने जिस व्यक्ति को कॉल.
49 49 सुप्रिया पाटील, तासगाव, सांगली. किती झाले?
एक, दोन, तीन झाले ना? आणि ते चार.
4 झाले ना.
हम्म.
घेते घेते घेते, त्याला घेते तुझे. हॅलो,
हा, हॅलो, कोण बोलत?
Sayali pisal बोलतीये.
हा, बोला ना मॅडम.
म्हटलं lucky draw चे विनर आहात तुम्ही.
हो काय?
म्हणजे आपण 4 ते 5 काढले, त्यात तुम्ही पण आहात एक.
हो का? हो, thank you.
हा, दिलेल्या ज्या नंबरवरून बुकिंग केलंय त्याला व्हॉट्सअपला मेसेज करा. मग तुम्हाला लास्ट श्री उचलणार आहे. श्री रडून रडून मांडीवर आलाय. हे बघा, <laughs> श्री असा उचलतोय.
जी खाली खाली पहिली पडेल ना ती चिठ्ठी खाली जमिनीवर.
जाऊ दे, घेते.
ठीक आहे.
133 नंबर, 133 नंबर. एक मिनिट, आता खूप खाली गेला असेल. जवळजवळ 100 प्लस बुकिंग त्यामध्ये झाले होते. 133, निकिता यादव नाव आहे, त्यांना फोन करूयात. एक कस्टमरनी जे आहेत त्यांनी नाही फोन उचलला, म्हणजे बिझी होता.
हॅलो.
हॅलो,
हा.
Sayali pisal बोलतीये.
हा, बोल ना ताई.
lucky draw चे विनर आहात तुम्ही.
हो, thank you.
म्हणजे आपण 5 काढले, प्रत्येकाला एक छोटे छोटे गिफ्ट देऊयात.
हा.
म्हटलं एक काढण्यापेक्षा 5 काढूयात, कारण भरपूर बुकिंग झालत्या.
हा.
हा, तर त्यामध्ये तुमचा नंबर आलेला आहे.
हा का?
हा, तुमच्या ज्या नंबरवरून बुकिंग केलं त्या नंबरला हाय मेसेज. तर अशा प्रकारे आपले 5 winners निघालेले आहेत. एकाला गिफ्ट देण्यापेक्षा, मी म्हटलं ना 100 प्लस बुकिंग झाले होते, सो एकाला गिफ्ट देण्यापेक्षा आपल्या हर्बल ग्लो कडून 5 जणांना गिफ्ट देऊयात. छोटं छोटं का होईना पण देऊयात. एकच मोठं गिफ्ट देण्यापेक्षा 5 जणांना 5 गिफ्ट देऊयात असं ठरलं. आणि फायनली ते गिफ्ट डिक्लेअर झाले. थोडासा लेट झाला पण ते डिक्लेअर झालेच बरं का, कारण मी म्हटलं ना ऑर्डर डिस्पॅच करणं खूप महत्त्वाचं होतं. ऑलरेडी आम्हाला 10 दिवस लेट झाला होता आणि कस्टमरचा वाट बघण्याचा स्टॅमिनाही संपला होता. सो 20 नोव्हेंबरपर्यंत वाट बघा, ऑर्डर्स तुम्हाला मिळून जातील. आणि जे lucky draw चे winners आहेत त्यांना खूप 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 अभिनंदन. असं सायलीज हर्बल ग्लोला कनेक्ट राहा. आणि जे विनर नाही झालेत त्यांच्यासाठी आपण नेक्स्ट टाइम पुन्हा काहीतरी प्रत्येकासाठी ऑफर ठेवूयात नेक्स्ट श्रीच्या बर्थडेला. तर तोपर्यंत आपल्या जे हर्बल ग्लो आहे ना त्याला कनेक्ट राहा. येस, तुम्ही कनेक्ट होतच चाललेला आहात. खूप छान रिस्पॉन्स येत आहे, अपेक्षेच्या पलीकडचा रिस्पॉन्स येत आहे. जवळजवळ 200 प्लस आपल्या ह्या दिवाळीमध्ये ऑर्डर डिस्पॅच झाल्या. तर भेटूयात, बाय बाय. श्री बाय कर, टाटा. आम्हाला चिठ्ठ्या आता सगळ्या फाडून टाकायच्या तेवढंच वाचून. तर भेटूयात, बाय.